कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा तिलक चौक कर्जत येथे संपन्न झाली. सभेमध्ये कर्जत खालापूरची जनता माझ्या पाठीशी आहे, 100% निवडून येणारच, त्यात काही शंका नाही, असे आमदार महेंद्र शेठ थोरवे बोलत होते. त्यावेळी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, बंधू पाटील, तानाजी चव्हाण, राहुलजी डालिमकर, वसंत शेठ भोईर, दीपक बहिरे, किशोरजी गायकवाड, सनी चव्हाण, सुनील गोगटे, संकेत भासे, दिनेश कडू, अभिषेक सुर्वे, शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
महाराज की! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे आपली निशाणी महायुतीचा.
भारत माता की
जय श्रीराम! शिवसेना आपली निशाणी.
धन्यवाद सगळ्यांचंच.
काकांचा शिवसैनिक म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. काकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही ग्रामपंचायती लढलो. काकांनीच मला त्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून घडवला. माझी शिवसेनेची वाटचाल जी त्या काळामध्ये होती, ती अनंत काका जोशींनी मला त्या दिलेलं योगदान होतं. आणि म्हणून मी एक शिवसैनिक म्हणून आपल्या समोर उभा आहे. मी सातत्याने त्या ठिकाणी सांगत असतो, सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शेतकरी कुटुंबातला, मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्या कुटुंबाने सुद्धा गरिबीची झळ त्या ठिकाणी त्यावेळेस पोचलेली. आजही जरी वैभव उभं असलं तर ते मेहनतीने उभं केलेलं आहे, काबाड कष्ट करून उभं केलेलं आहे. आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आपण साऱ्यांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं, परंतु आज कर्जतकरांना या ठिकाणी सांगतोय की कर्जतकरांची मान अभिमानाने उंचावेल असा विकास मी कर्जतमध्ये उभा केलेला आहे. मला आज सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की जवळजवळ 2960 कोटी रुपयाचा निधी या कर्जतच्या विकासासाठी आम्ही मंजूर करून दिलेला आहे. अनेक विकास कामे कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, माथेरान असेल, नेरळ परिसर असेल, चहू बाजूनी कर्जतचा विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कर्जतची सुज्ञ जनता आहे, मी पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरं जात असताना 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सारेजण साक्षीदार आहात, कर्जतकर आहात. कर्जतकर हे विकासाला प्राधान्य देणार आहेत. जो विकास मी या कर्जतमध्ये उभा केलेला आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीचं राजकारण आज आमच्या समोर वाढलेलं आहे ते आपल्या समोर सुद्धा आहे. आणि म्हणून कर्जतकरांनो, आपण सुज्ञ आहात, आपण विकासाला प्राधान्य द्यावं. 20 तारखेला मतदान होणार आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे. आज उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत असताना ज्या ठिकाणी टिळक चौकामध्ये ही सभा होत आहे, टिळक चौकातना सभेतून आज संपूर्ण मतदारसंघामध्ये आज जाणारा मॅसेज या ठिकाणी जाणार आहे. आम्ही या ठिकाणी कपालेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी साकडे घालत असतो की माझं कर्जतचं वैभव हे दिवसेंदिवस वाढत गेलं पाहिजे. कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडली पाहिजे. आणि याच दृष्टीने सातत्याने कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत आलेलं आहे. आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की 20 तारखेला मतदान होणार आहे. आपण आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजयी करा. कारण कर्जतच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या साक्षीने होणार आहे. विकास पर्व 1 मध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे, विकास पर्व 2 मध्ये मी कर्जतकरांना आश्वासित करतो की जो विकास पहिल्या पर्वामध्ये मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे याच्याही पेक्षा कर्जतकरांना अभिमान वाटेल आणि ऐतिहासिक विकास कर्जतचा पुढील काळामध्ये उभा करू असं कर्जतकरांना या ठिकाणी अभिवादन देतो. मी माझ्या सर्व या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता तोळामोलाचा या व्यासपीठावर बसलेला आहे. या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की कर्जतचा शाश्वत विकास व्हावा, भविष्य काळामध्ये सुद्धा या सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना महायुतीचं सरकार राज्यामध्ये येणार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून मोठा निधी कर्जतकरांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध करून कर्जतचं नंदनवन करण्याचं स्वप्न आम्ही जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं साऱ्यांचं सहकार्य पाहिजे. मित्रांनो, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत या मतदारसंघामध्ये होत होतं, या राजकारणामध्ये आदरणीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि आम्ही सातत्याने एकमेकाच्या विरुद्ध लढत होतो. परंतु ती राजकीय लढाई होती, राजकीय मतभेद होते, मनभेद आमचे कधीच नव्हते. आणि म्हणून पुन्हा एकदा भाऊ भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर भाऊंचा आशीर्वाद घेऊन मी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, भाऊंचा आशीर्वाद प्रामाणिकपणे माझ्या बरोबर आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघावर पुन्हा एकदा मीच आमदार म्हणून आपल्याला निवडून येणार आहे, कारण तो आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. बंधू पाटील हे सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व माझ्या बरोबर सातत्याने मला त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका दाखवलेली आहे. वसंत शेठ आमचे सातत्याने माझ्याबरोबर मला सहकार्यासारखे भाऊ म्हणून सातत्याने माझ्याबरोबर राहिलेले आहेत. संतोष शेठ भोईर यांनी तर अक्षरशः जंग जंग संपूर्ण मतदारसंघाचा चप्पा चप्पा पिंजून काढलेला आहे. राहुलजी डालिमकर सारखा एक भाऊ माझ्या बरोबर आरपीआयच्या माध्यमातून सातत्याने काम करताय. आणि म्हणून आज या ठिकाणी आरपीआयच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगेल की जो 15 वर्ष सातत्याने संघर्ष आरपीआयचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी करत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन व्हावं म्हणून सातत्याने संघर्ष करत असताना आंबेडकर जनतेचे प्रत्येक अनुयायी या ठिकाणी जागोजागी फिरत होते. मी त्या ठिकाणी आश्वासित केलं, राहुलजी डालिमकरांना सांगितलं की भाई, मी शब्द देतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये जागा देऊन तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन उभारतो. आज भवनासाठी 5 कोटी रुपये मंजूर करून आणून दिले आणि वर्क ऑर्डर करून भवनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की संपूर्ण आंबेडकर जनता रस्त्यावर उतरलेली होती. हे राहुलजी डालिमकर यांच्या नेतृत्वाखाली हे सारेजण एकत्रपणे आले, सर्व आंबेडकर जनता एकत्रपणे आली आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे प्रत्येक माणसामध्ये रुजले गेले पाहिजेत आणि यासाठी ते आम्ही ऐतिहासिक पाऊल आम्ही त्या ठिकाणी उचललेलं आहे. भविष्य काळामध्ये कर्जतमध्ये जसं चैत्यभूमीला आपण जाता दादरला, जसं आपण नागपूरला जाता, तसं संपूर्ण महाराष्ट्रातून कर्जतचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन पाहायला यावं लागेल. अशा पद्धतीचं भवन आम्ही कर्जतमध्ये उभा राहत आहोत. आणि हे भवन एक ऐतिहासिक ही सुद्धा वास्तू आहे. ही वास्तू कर्जतच्या नैसर्गिक विकासामध्ये ही भर पडणार आहे. आणि म्हणून सारेजण कर्जतकर आपण एकत्रपणे येऊन मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा जी जी विकास कामे प्रलंबित होती, दर्ग्याचं काम आपण एकदा जाऊन पाहावं, कशा पद्धतीचा विकास आम्ही त्या मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा त्या ठिकाणी उभा केलेला आहे. मी सर्व धर्म समभाव ठेवून कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सर्वांसमोर माझं काम ठेवलेलं आहे. मगाशी राहुलजींनी सांगितलं की आमचा विकासनामा आम्ही त्या ठिकाणी दाखवलेला आहे. विरोधकांना या ठिकाणी सांगेल, बाबांनो, एकदा तरी वाचा ना तो विकासनामा. तुम्हाला कर्जतचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे तो तुम्हाला दिसेल. तुम्ही चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह सेट करू नका. कर्जतची जनता लोकसभेमध्ये फसलेली होती, आता पुन्हा एकदा या मतदारसंघाची जनता आता फसणार नाही. हा खोटा नरेटिव्ह सेट या ठिकाणी आता चालणार नाही. कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे. त्यामुळे 23 तारखेला कर्जत मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवा पुन्हा एकदा फडकणार आहे. तो आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी फडकणार आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा उशीर झालेल्या सगळ्या माता भगिनींना या ठिकाणी सांग.